माऊली माऊली ज्या अर्थतेने तुम्ही गाणं केलंय त्या अर्थतेने के मी ही कविता लिहिली आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचावी फक्त तुम्हाला आधी थोडीशी पार्श्वभूमी सांगतो की यंदा कोरोनामुळे वारी झालीच नाही तर बाबा महाराज सातारकरांना असं कोणीतरी विचारलं की बाबा महाराज तुम्ही शहाऐंशी वर्षाचे आहात आणि तुम्ही पंच्याऐंशी वर्ष वारी केली आहे तर ते म्हणाले नाही मी शहाऐंशी वर्ष वारी केली आहे ते म्हणाले कसं का काय पहिल्या वर्षीची वारी माझी आईच्या पोटातनं झाली आहे हे ऐकल्यानंतर मला खूप गलबलून आलं मग त्यांना विचारण्यात आलं की मग तुम्हाला वाईट नाही वाटत यंदा वारी चुकली तर ते म्हणाले नाही शहाऐंशी वर्ष वारी पांडुरंगाची सुद्धा होत होती मग ती त्याची चुकली माझी नाही हे ऐकल्यानंतर मला खूप कालवलं असं मनामध्ये आणि मग त्या भावनेतनं मी लिहिलं की त्या हक्कानी जर एक वारकरी पांडुरंगाशी बोलू लागला तर तो काय बोलेल की पंढरीच्या विठुराया कस काय रे बरंय का, का? पंढरीच्या विठुराया कस काय रे बरंय का यंदा वारी नाही म्हणे आ खरं आहे का पंढरीच्या विठुराया काय रे बर का यंदा वारी नाही म्हणे आहे का म्हणजे आम्ही यंदा रखमाईयान पांडुरंगाला पाहायचं नाही अरे लेकरांनीच कसं आपली आईन बापाकडे यायचं नाही नाही आम्हाला काही अडचण नाही आम्ही डोळे झाकून घेतो नाही आम्हाला काही अडचण नाही आम्ही डोळे झाकून घेतो नुसतं श्रीहरी म्हणलं की तुझा चेहरा येतो पण विचार कराय बाबा तुला खरंच जमल का अरे पंढरीचं गजबजली नाही तर तुझा जीव रमाल का पण पंढरीच्या विठुराया वारी नाही हे वाईटच झालं पंढरीच्या विठुराया वारी नाही हे वाईटच झालं पण खरं सांगू यंदा तुझं दर्शन गावो गावी झालं अरे तू होतास की त्या दवाखान्यात असाच उभा टाकलेला चंदनाचा लेप नाही पण पीपी किट घातलेला तू बंदोबस्ताला होतास देवा खाकी वस्त्र घालून कचरा सुद्धा उचललास कि रे खाली मान घालून पंढरीच्या विठुराया किती दड पडला असं रे पंढरीच्या विठुराया किती धड पडला रे एवढं सगळं करून पुन्हा सीमेवर पण लढलास रे इतकं करतोस की नाही देवा तुझं नाही चुकत रे युग अठ्ठावीस उभायच पाय नाही का दुखत रे नाहीयेत बघ यंदा देवा तुला आराम देतो वारकरी हक्काने म्हणतोय पांडुरंगाला की नाहीयेत बघ यंदा देवा तुला आराम देतो पण पुढल्या वर्षी तुला भेटायला वारी करून येतो पण तेव्हा मग गर्दीच्या मनात कसलीच भीती आणू नको आणि तुझ्या भक्तीशिवाय दुसरा कुठला संसर्गच ठेवू नको संसर्ग, संसर्ग भक्तीचा स्वच्छता त्या चंद्र भागेच्या स्नानाची आणि या सगळ्यावर मग एकच लस ज्ञानबा तुकाराम नामाची पंढरीच्या विठुराया पुढल्या वर्षी येतो मग पंढरीच्या विठुराया पुढल्या वर्षी येतो मग पण तोवर तुझ्या भक्ताकडं असाच लक्ष ठेव बघ तोवर तुझ्या भक्ताकडं असाच लक्ष ठेव बघ रामकृष्ण हरी